देशाच्या कानाकोपऱ्यात आज प्रजासत्ताकाचा उत्साह पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातील संवेदनशील जिल्हा, नक्षल्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गडचिरोलीत यंदाचा प्रजासत्ताक दिन कसा साजरा झालाय, पाहुयात याविषयीचा हा रिपोर्ट. आजचा प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थाने ऐतिहासिक ठरला आहे. गेली 40 वर्ष माओवाद्यांच्या ताब्यात असलेल्या अबुजमाडच्या घनदाट जंगल आणि डोंगराळ भागात जिथे त्यांचंच सरकार चालायचं, फक्त बंदुकाच्या गोळ्यांचा आवाज घुमायचा, तिथे आज पहिल्यांदा तिरंगा फडकलाय. गडचिरोली पोलिसांनी माओवाद्यांच्या राजधानीत विजयाचा जल्लोष केलाय. हा फक्त उत्सव नव्हता, तर दशकानुदशकांची नक्षल दहशत संपवणारा शिक्कामोर्तब क्षण होता. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील हा अबुजमाडचा परिसर माओवाद्यांच्या अडीक गड होता. इथे पोलिसांना पाऊल रोवता येत नव्हते. पण केंद्र सरकारच्या 31 मार्च 2026 पर्यंत नक्षलवाद नायनाट करण्याचा ठाम निर्धार आणि महाराष्ट्र आणि छत्तीसगड पोलिसांच्या संयुक्त मोठ्या अभियानाने माओवाद्यांना दोन्ही बाजूंनी घेरले. आता सीमावर्ती भागात अनेक पोलीस मदत केंद्रे उभी राहिली, गावकऱ्यांना सुरक्षा मिळाली आणि माओवाद्यांची दहशत मोडून काढण्यात आज कवंडे, तरमकोटी, फुलनार, बिनागुंडा या ठिकाणी प्रथमच राष्ट्रध्वज फडकवला गेला. तिरंग्याखालील जयघोष, राष्ट्रगीत आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावले. हा विजय केवळ पोलिसांचा नाही, तर संपूर्ण राष्ट्राचा आहे. नक्षलवाद्यांचा अंधार हटून आता या ठिकाणी सुरक्षेचा किरण उगवला आहे. पोलिसांच्या या कामगिरीला LS न्यूजचा कडक सॅल्यूट.